जगदंब जगदंब. अरे अरे, हे काय करतायत आजकालची मुले? ज्या वयात मैदानी खेळ खेळायचे, धावायचे, त्याच वयातील ही मुले काय करतात? ज्या वयात आम्ही सवंगड्यांबरोबर रामराज्याचे आणाभाका घेतल्या, स्वराज्याचे स्वप्न रंगविले, त्याच वयातील ही मुले चार भिंतीच्या आत कोंडल्या गेली. आम्हाला फार दुःख होतं, यांच्या आईवडिलांना पण यांचं काहीच पडलेलं नाही. आमच्या आऊसाहेबांनी आम्हाला ज्या मायेच्या पानाखाली वाढवलं, पोलादी पुरुष बनवलं, तेच पंख आज आम्हाला दुबळे झालेले दिसतात. आजकालच्या मुलांचा तर फारच लाड होतो. शिक्षक पण त्यावेळी मारायचे, झोडायचे, पण आज जर असं केलं तर आईवडील तर भांडायलाच येतात. आजकाल प्रत्येकाला वाटतं शिवाजी जन्माला यावा, पण आपल्या घरात नव्हे तर शेजारच्या घरात. संस्कार मिळवण्यासाठी आईच्या सहवासाची फार गरज असते. तो सहवास, तो शिवाजी, त्या आऊसाहेब आज कुठे आहेत? आम्हाला आमचं बालपण आठवतं.
शिवबा कुठे गेला शिवबा? अरे 100 नजर ठरेल याच्यावर तर शपथ.
मासाहेब, मासाहेब, आम्ही इथे आहोत मासाहेब. आम्ही तलवारी पाहत होतो. पहा ना मासाहेब, तलवारी आमच्या मुठीत बसतच नाही.
मोठी तलवार मुठीत पकडण्याआधी मूठ मोठी करावी लागते शिवबा. त्यात बळ, ताकद भरावी लागते, तयारी करावी लागते.
आम्ही करू की तयारी मासाहेब, भरू की मुठीत बळ.
बर भराल हा, पण तलवार तुम्हाला लागली असती तर रक्त आलं असतं हातातून.
अरे येऊ द्या ना मग, आम्ही रक्ताला घाबरत नाही. शूर आहोत ना आम्ही. आणि शूर व्हासाठी आम्हाला आपला आशीर्वाद हवाय मासाहेब.
आमचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीवर आहे शिवबा. शूरवीर बना, खूप मोठे व्हा.
आता नंदिनी भेंडे शिवगर्जना दे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान जयस्थित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर अकुल्यावतंस्य सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा छत्रपती महाराजांचा
विजय असो.
हर हर.
महादेव.
हर हर.
महादेव.
हर हर.
महादेव. धन्यवाद.